नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. हर डगर की खबर Parbhani News. Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण परभणी जिल्ह्यातील झरी सर्कलमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावत आहेत आणि संविधानानं जो अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराचा वापर करून या ठिकाणी प्रत्येक माणसाला या ठिकाणी मतदान करण्याचा अधिकार मिळालेला आहे आणि ते आपलं मतदान या ठिकाणी करत आहेत. आपल्यासोबत झरी सर्कलमध्ये काही ग्रामस्थ आहेत, काय सांगतात माध्यमाशी, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत.
मी पुरुषोत्तम कमलाकर मठपती, राहणार झरी. आज आमच्या झरीमध्ये परभणी विधानसभा या ठिकाणी जो मतदान चालू आहे, जवळजवळ 40% 45% मतदान आतापर्यंत झालेले आहे आणि सर्व मतदान या ठिकाणी शांततेत चालू आहे. 18 पगड जातीचं गाव असल्यामुळे सर्व समाज आमचे प्रत्येक इलेक्शनला अलग अलग असतात. मात्र इलेक्शन झाल्यानंतर आमच्या तिथे शांततेचं एक प्रतीक आतापर्यंत गेलेले आहे, तसंच प्रत्येक गावात राहील आणि सर्व समाज बांधव या ठिकाणी जे उत्कृष्ट असा मतदानामध्ये येऊन आपला हक्क बजावत आहेत, ते एक अभिमानास्पद गोष्ट आहे.
धन्यवाद. आपण नेमकं म्हणजे काय नेमकं आपण मतदान केलेलं आहे, काय सांगाल आपण, म्हणजे कोणत्या याच्या वतीनं आपण काम करतो?
आम्ही सध्या जो परभणीचा विकासाच्या बाबतीत जो मागासलेपणा आहे, म्हणजे परभणी शहर असेल, परभणीचा ग्रामीण भाग असेल, फक्त आमची इच्छा आहे की बाबा विकास जो कोणी निवडून येत असेल त्यांनी सगळ्यांनी मिळून मिसळून न करता विकासाच्या कामावर एक लक्ष द्यावं. जनतेला काही लागत नाही, जनतेला फक्त विकास, मूलभूत सुविधा काय असते तर आपण जवळजवळ 50 वर्षापासून पाण्यावर, लाईनवर, रस्त्यावरच आपण इलेक्शन लढत असतो आणि ते आपण कुठलाच नेते लोक आलेले समजा पूर्णत्वात नेत नाहीत. याचं एक नियोजन त्यांनी लावायला पाहिजे. सगळे नेते लोक जर आपसात बसूनच वेगवेगळ्या प्रकारचे जर संस्था ताब्यात घेत असतील तर विकास त्यामुळे मागं राहिला आहे.
धन्यवाद.
नमस्कार. आज 20 नोव्हेंबर रोजी आज मतदान होतं, तर सर्वप्रथम मी मतदान केलं. माझं नाव आहे शेख सरफराज, मी समाजसेवक आहे. आम्हाला जे संविधानानं अधिकार दिलेला आहे की आपलं मतदान करायला पाहिजे आणि ते मतदान आम्ही कर्तव्य बजावलं आणि सर्व जनतेला असं आवाहन करतो की सगळ्यांना येऊन मतदान करायला पाहिजे आणि आपले जे सरकार आहे ते चांगल्या प्रकारे निवडली पाहिजे आणि जे आपलं उमेदवार आहे ते चांगला असायला पाहिजे, सुशिक्षित असायला पाहिजे.
आणि त्यांनी जनतेचे कामं करायला पाहिजे, असं आमदारला निवडा, हे माझं म्हणणं आहे. आणि आपल्याला जे संविधानानं अधिकार दिला की मतदान करायला पाहिजे प्रत्येक नागरिकानं, त्यांनी मतदान करायला पाहिजे म्हणतो. धन्यवाद.
धन्यवाद.
कैलास गणेशराव झरी, तालुका जिल्हा परभणी, जिल्हा परिषद शाळेच्या समोरून बोलत आहे. मी आज दिनांक 20/11/2024 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपल्याला संविधानाचा मतदानाचा अधिकार दिलेला आहे 324 या कलमानुसार, त्यानुसार प्रत्येक नागरिकाने मतदानाचा अधिकार बजावला आणि मी पण सुद्धा बजावलेला आहे. माझं सर्व नागरिकांना विनंती आहे की मतदानाचा अधिकार सर्वांनी आपला आपला बजवावा आणि मतदान करणं हे आपलं कर्तव्य आहे, आपला अधिकार आहे. कारण मतदान केल्यामुळे एक आदर्श नागरिक घडवून आणण्याची आपल्यामध्ये ताकद असते आणि म्हणून हा मतदानाचा अधिकार आपण बजवावा, एवढी माझी सर्वांना नम्र विनंती आहे.
हॅलो, बात चल रही.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी महिलांच्या वतीनेही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. आपल्यासोबत झरी सर्कलमधील महिला आहेत, काय सांगतात माध्यमाची, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत.
नमस्कार, माझे नाव शुभांगी संतोष हाले, राहणार झरी, तालुका जिल्हा परभणी.
तिकडं पहा.
आज दिनांक 20 नोव्हेंबर 2040 रोजी, 2024 रोजी आज झरी येथे मी माझ्या मतदानाचा हक्क गाजवलेला आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो संविधानामध्ये महिलांसाठी किंवा नागरिकांसाठी जो मतदानाचा अधिकार केलेला आहे आणि आम्ही तो आज गाजवलेला आहे.
धन्यवाद. बोला.
आज दिनांक 20 नोव्हेंबर रोजी मतदानाचा अधिकार आम्ही या ठिकाणी बजावलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिलेल्या मतदानाचा अधिकार आम्ही आज बजावलेला आहे.
धन्यवाद.
असं झालं साहेब, मी एक मला पगार नाही, काय नाही, दिसत नाही, पगार नाही, असेच दुखण्याचीच आहे आजोबा.
तुमच्या गावामध्ये एवढे कार्यकर्ते तुमचं काम केलं नाही का ते?
करीत नाहीत, करीत नाहीत आमच्या गावात, आमचं केलं नाही काम.
हा,
पगार नाही, मला दिसत नाही.
काय नाव आहे तुमचं?
हा, गीताबाई बाबुराव जोंधळे,
बरं, कुठं राहता?
उदड.
इथं सम्राटनगरमध्ये
मतदान केलं का?
गेले ना.
हा, दाखवा, हा, दाखवा, सांगतो
हे काय धरून आले का लेकानं,
बर,
धरून आले ते काय येत.
ठीक आहे.
का काहीच नाही ना.
हा,
आणि कौशल्य योजना, कौशल्य योजना कशा म्हणजे कौशल्य योजना कशाला आहे? हा, कौशल्य योजना नाही, फक्त डायरेक्टली नोकरी लावायचे लोकांना.
अरे हा,
ज्याला आहे, ज्याचं कालपिशी नाही समजा, हे ज्याचं ग्रॅज्युएशन झालं त्याचं नोकरी तुम्ही लावा ना. तुम्ही पेपर फुटी करले, हे करले, काय काळाबाज करले तुम्ही. हा,
आज तुम्ही मतदान केलंय, काय सांगाल?
काय सांगतो, हे सांगतो, लोकशाही म्हणजे मजबूत लोकशाही, लोकशाही कोणी बदलू शकत नाही.
हा,
लोकशाही बदली केलं त्याचं आम्ही मुंडकं तोडतो.
धन्यवाद, धन्यवाद.